महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. घरी आलेल्या नातेवाईकानं कौटुंबिक वादातून गौतम सदावर्ते यांची क्रूरपणे गळा आवळून हत्या केली आहे. गौतम यांनी गळफास घेतल्याचा बनाव आरोपी विलास पांडव यानं रचला होता, पण शवविच्छेदन अहवालानंतर सत्य उघडकीस आले. आरोपी गजाआड झालाय. सदावर्ते कुटुंबासह न्यायनगरमध्ये राहत होते. खाजगी काम करून गौतम कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त त्यांचा नातेवाईक असलेला विलास पांडव रविवारी शहरात आला होता. दिवसभर ते एकमेकांसोबत होते. सायंकाळी गौतम यांचे कुटुंबीय बाहेर गेले होते. त्या दरम्यान गौतम आणि विलास दोघे घरीच होते. त्यांनी सोबत जेवण देखील केलं. मध्यरात्री 1 वाजता कुटुंब घरी परतल्यानंतर गौतम बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्यांना तात्काळ घाटी रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. मंगळवारी सकाळी पुंडलिक नगरचे निरीक्षक कृष्णा शिंदे, सहाय्यक निरीक्षक शिवप्रसाद कराळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर घाटीत जाऊन डॉक्टरांशी देखील चर्चा केली आहे. प्राथमिक माहितीमध्ये विलासनं गौतम यांनी गळफास घेतल्याचं सांगत घुमजाव केले. मात्र सायंकाळी शवविच्छेदन अहवालात गौतम यांची हत्या झाल्याचं निष्पन्न झालं. विलासवर संशय आल्यानं त्याला आधीच ताब्यात घेण्यात आलं होतं. कसून चौकशी केल्यानंतर त्यानं हत्येची कबुली दिली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दोघात नेमका वाद कशावरून झाला याचा सखोल तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.